नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या हिंदू संस्कृतीत गोमूत्राला महत्त्वाचे स्थान आहे. शुभ कार्यात अशुभ काही घडू नये म्हणून गोमूत्र शिंपडले जाते. गोमूत्र हे एक पवित्र मानले जाते. त्यामुळे पूजा, लग्न किंवा अन्य कोणताही समारंभ असो त्यावेळी गोमूत्र शिंपडले जाते. तर तुमच्या कुंडलीत देखील ग्रहदोष असल्यास किंवा वास्तुदोष असल्यास तुम्ही दर सोमवारी किंवा शुक्रवारी थोडेसे गोमूत्र पूर्ण घरात शिंपडल्याने त्रास कमी होतो अशी एक धारणा आहे. सगळ्या परंपरांच्या मागे मनोवैज्ञानिक किंवा वैज्ञानिक कारणे आहेत आणि त्यांचा संबंध धर्माशीही आहे. घर परिवारातील समस्यांवर तोडगा काढण्यासाठी ऋषी मुनींनी गोमूत्र शिंपडण्याचा अचूक उपाय सांगितला आहे. जुन्या काळापासून गोमूत्र शिंपडण्याची परंपरा चालत आली आहे. शास्त्रात गायीला पूजनीय आणि पवित्र मानले जाते. गायीला माता असे संबोधले जाते. त्यामुळे गायीपासून मिळणारी प्रत्येक गोष्ट ही पवित्र मानली जाते. हिंदू धर्मात गायीला पवित्र मानले गेले आहे. वास्तूनुसार गायीचे गोमूत्र घरातील सगळे वास्तुदोष समाप्त करण्यास उपयुक्त ठरते. गायीची पूजा केल्याने आपले पाप नष्ट होते अशी धारणा आहे. काही बाबतीत जर तुम्हाला त्रास होत असेल, घरातील सदस्यांमुळे मानसिक ताण आणि क्लेश सहन करावा लागत असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी अनेक परंपरा आहेत. वैदिक काळापासून अशा काही परंपरा आहेत ज्या घराला समृद्ध ठेवतात. त्यापैकी एक म्हणजे घरात गोमूत्र का शिंपडावे? गोमूत्र प्राशन केल्याने मूत्रपिंडाचे आजार व मूत्रविकार बरे करता येतात. अन्नातून युरिया, कीटकनाशके शरीरात जातात. पाणी आणि हवेतूनही दूषित घटक शरीरात जातात. त्याचा ताण मूत्रपिंडावर येतो आणि त्यातून मूत्रपिंडाचे विकार वाढतात. गोमूत्र हे त्यावर प्रभावी औषध आहे. आता गोमूत्राचे फायदे लक्षात घेतले पाहिजेत. यात घरातील वास्तुदोष मिटवण्यासाठी रोज घरात गोमूत्र शिंपडावे. गोमूत्रामुळे वातावरणातील सूक्ष्म किटाणू नष्ट होण्यास मदत होते. तर ज्या घरात गोमूत्र रोज शिंपडले जाते तेथे सगळ्या देवदेवतांची कृपादृष्टी प्राप्त होते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरातील वातावरण पॉझिटिव्ह राहते आणि यामुळे घराची आणि घरात धनाची आवक वाढते, घराची प्रगती होते, घरात पैसा टिकू लागतो, माता लक्ष्मी घरात अखंड वास करतात. असे अनेक फायदे आपल्याला ह्या गोमतीरामुळे होत असतात आणि म्हणूनच आपल्या घरात दररोज किंवा विशिष्ट तिथीला किंवा सणाला गोमतीर पाणी हे शिंपडावे.